शकेल.
प्रतिसाद पडेल त्याने.
पण मग आता अ, सर, या कराराचे परिणाम म्हणजे इतर परिणाम आपण पाहिले, पण जागतिक व्यापार संघटना असेल किंवा युरोपीय महासंघ असेल यासारख्या बहुपक्षीय मंचांवर याचे परिणाम कसे पडतील असं वाटतं आपल्याला, पडसाद?
मला असं वाटतंय की याने निश्चितच काय होईल की जे युके मधनं आपण जे इम्पोर्ट आणतोय ते इम्पोर्ट भारतात स्वस्त होतील.
हं. अच्छा.
त्यामुळे एक कॉम्पिटिशन जी आहे त्या कॉम्पिटिशनचा एक ऍडव्हान्टेज जो आहे तो भारताला नक्कीच मिळेल आणि भारताची जी जी प्रोडक्ट जी युकेमध्ये जात आहेत ती थोडीशी स्वस्त असतील आणि ती प्रोडक्ट जी आहे ती युरोपियन इकॉनॉमी जी आहे, जी इतर युरोपियन देश जे आहेत ती जी माल जो युकेला विकतोय त्याच्या तुलनेत येतील ते, त्यामुळे त्याचा निश्चितच फायदा जो आहे तो मिळेल आणि एक एक कॉम्पिटेटिव्ह जे फील्ड जे आहे भारतासाठी युरोपियन बाकीचे देश जे आहेत त्यांच्यासाठी एक तयार होईल असं मला वाटतंय.
हं. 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 हं, हं. हं. बरोबर आहे, बरोबर आहे. पण सर, या करारामुळे ब्रिटनमध्ये काम करणाऱ्या भारतीय व्यावसायिकांना, म्हणजे आत्ता जे काम करतात त्या सामाजिक सुरक्षेच्या बाबतीत या करारामुळे मोठा दिलासा मिळणार आहे असं आपल्याला वाटतं का?
हम्म.
आणि त्याचा उद्योग क्षेत्रावर त्यामुळे काय परिणाम होऊ शकेल?
याचा निश्चितच फरक पडणार आहे त्याचा, कारण भारतात जर का असं बघितलं आपण सध्या तिथे I T professional आहेत, फायनान्शियल सर्व्हिसेस प्रोफेशनल्स आहेत, हेल्थकेअर वर्कर्स आहेत, आर्किटेक्ट आहेत आणि असे अनेक टीचर्स वगैरे आहेत.
हं. हं. हो.
तर ह्या सगळ्यांना या सगळ्या कराराचा फरक पडणार आहे.
हं.
एकतर मोठाच फरक जो आहे तो व्हिसा नॉर्म जो आहे त्याचा पडणार आहे.
हं.
आणि अक्षय सरांनी सांगितलं की अगदी योगा टीचर, म्युझिशियन हे जे आहेत हेही तिथे जाऊ शकतात ते, आणि तिकडे जे आहेत त्यांनाही त्याचा फरक पडणार आहे त्याचा.
हो. हं. म्हणजे आपली जी काही वैशिष्ट्य आहेत, आपल्या परंपरा आहेत, आपल्याकडचं असलेलं कौशल्य आहे, त्या लोकांना खूप चांगला फायदा होईल याचा.
हो. हम्म. हो हो.
बरोबर.
आणि याच्या व्यतिरिक्त एक म्युच्युअल रिकग्निशन अग्रीमेंट हा एक ह्या करारामध्ये एक एक करार करार होत आहे आणि हा करार झाला तर खूप फायदा हा होईल की इकडचे अनेक ज्या क्वालिफिकेशन जे आहेत त्यांना तिथे रिकग्निशन त्यांना मिळत जाईल त्यांना.
हं. हं. बरोबर.
कालच आयसीआय, कारण मी चार्टर्ड अकाउंट असल्यामुळे सांगू शकतो की आयसीआयने एक स्टेटमेंट काढलं की इकडच्या चार्टर्ड अकाउंटंट्सना तिकडचं एक मोठं मार्केट उपलब्ध होईल, कारण इकडच्या सहज त्यांनी तिकडे मान्यता मिळेल त्यांना आणि ते कामं तिकडची घेऊ शकतात ते.
हां. अरे वाह!
आणि हे नुसते चार्टर्ड अकाउंटसाठीच नाही तर हे आर्किटेक्टसाठी होईल, नर्सेससाठी होईल, अशा बऱ्याच जणांना याचा फायदा होणार आहे.
वाह! हं, हं, हं. बरोबर आहे. अ, सर, आता चीनसारख्या व्यापार वर्चस्वासाठी आक्रमक मानल्या जाणाऱ्या